शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राधानगरी तालुक्यातील विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवत आहेत, ही बाब कौतुकास्पद आहे. मात्र panhala आणि गगनबावडा तालुक्यातील विद्यार्थी सुद्धा राज्याच्या यादीत चमकणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन राधानगरीचे शिक्षण विस्तार अधिकारी दीपक मेंगाणे यांनी केलं. कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात मिशन मेरिट उपक्रमाअंतर्गत शिक्षकांच्या कार्यशाळेत ते बोलत होते. पन्हाळ्याचे गटशिक्षणाधिकारी संदीप यादव यांच्या नियोजनातून मिशन मेरिट उपक्रमाअंतर्गत panhala गगनबावडा तालुक्यातील शिक्षकांची कार्यशाळा कोतोली माळवाडी इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयात पार पडली. दरम्यान गटशिक्षणाधिकारी संदीप यादव यांनी कार्यशाळेमधील ज्ञानाचा फायदा घेऊन शिक्षकांनी आपला विद्यार्थी महाराष्ट्राच्या गुणवत्ता यादीमध्ये येण्याबाबत प्रयत्न करावेत असं सांगितलं. दरम्यान राधानगरी पॅटर्नचे शिक्षण विस्तार अधिकारी दीपक मेंगाणे यांनी मार्गदर्शन करताना शिक्षकांनी तळमळीनं काम करण्याची तयारी ठेवावी, तसंच स्पर्धा परीक्षेसाठी सूक्ष्म नियोजन करणं गरजेचं असून पहिलीपासून स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यावर भर देण्याची गरज असल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हा उपशिक्षणाधिकारी मयूर यादव, विस्तार अधिकारी शिवाजीराव मानकर, ज्ञानगंगा समूहाचे सचिव शिवाजीराव पाटील, डॉक्टर अजय चौगुले, के.एस. पाटील, राजाराम हजारे, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष राहुल पवार, श्रीकांत पाटील, उत्तम पाटील, प्रकाश ठाणेकर, एच.वाय. शिंदे, विलास पाटील यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.